ठाणे पोलीस आयुक्तालयांचे कार्यक्षेत्रात अंमली पदार्थाची विक्री, साठा तसेच अंमली पदार्थाचं सेवन करणारे यांच्यावर सक्त कारवाई करण्याबाबत तसेच तरुण पिढीला नशामुक्त करण्यासाठी पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी सर्व पोलीस अधिकारी यांना आदेश निर्गमित केले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडून अशा प्रकारच्या अंमली पदार्थाची विक्री, साठा व सेवन करणारे यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आली होती. त्यात गुन्हे शाखा घटक 1 ठाणे यांना यश प्राप्त झालं आहे.
गुन्हे शाखा घटक 1च्या अधिकारी आणि टीमला माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाणा परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक 1चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, API Amit Yadav, PSI Shirsat आणि त्यांच्या टीमने ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं संशयित इसम मोहनलाल शर्मा उर्फ जोशी हा राहणार वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. हा इसम त्याच्या वाहनामधून मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ घेऊन आला. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 किलो 209 ग्रॅम MD powder ही जप्त करण्यात आली, ज्याची किंमत अंदाजे 1 कोटी 69 लाख इतकी आहे. तसेच त्याचं वाहन, इतर काही मुद्देमाल, मोबाईल आणि रोख रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं. त्या अनुषंगानं NDPS कायद्यान्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला मान्य न्यायालयाने आरोपीला 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. हा मूळचा राहणारा वाडा, जिल्हा पालघर इथला आहे. त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे. त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे. त्या त्या अनुषंगाने त्याने ही MD powder कुठून विकत घेतली, ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण वितरण करणार होता, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
एवढी मोठी पावडर छोट्या छोट्या स्वरूपात विकली जाते, त्याच्याबरोबर काय रॅकेट आहे का? तर कोण आतमध्ये सहभागी आहे?
याच्यामध्ये अंमली पदार्थ विक्रीचं रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा NDPS अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहे किंवा कोण सहभागी आहे, त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.